कुत्र्याला दगड मारतात त्याचा आवाज काढून दाखव. लहान मुलाचा दाखव.
रडतो.
काय कला यार. मित्रांनो, असा झाला की हा कोकिळाचा आवाज काढत होता ना, त्याच्यासोबत जो समोरचा पक्षी होता ना कोकिळा, तोही आवाज देत होता समोरून. हा इथून आवाज देतो, तो तिथून आवाज देतोय. नमस्कार मंडळींनो, कशा असतात? बरे असतात ना? मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत असतं. आणि आता सध्या मी बेळणेला असो, बेळणे, आणि आम्ही आता इथून चाललो रामगडला.
इथून रामगडला.
आणि आम्ही तिथे रामगडला एक बाल कलाकार आहे, त्याला भेटण्यासाठी खास चाललो आम्ही दोघंजणं, प्रवीण आणि मी.
हां,
तर आमची ही व्हिडिओ खूप दिवसापासून बनवण्या बनवण्याची होती, खूप दिवसापासून बनवायची होती, पण ते राहवलंच नव्हतं, राहायला हे मुहूर्तच भेटत नव्हता. पण आज तो मुहूर्त भेटलो आमका. आणि आता आम्ही चाललो तो बाल कलाकाराला भेटू. तो पक्ष्यांचे आवाज काढता, म्हणजे सगळ्या प्राण्यांचे पक्ष्यांचे आवाज काढता आणि डेट टू गेट एकदम एकदम प्रॉपर तो तो आवाज काढतो त्यांची प्राण्यांचे. तर प्रवीण, आता आपल्याला कसं जायचं इथून? आता
इथून साधारण एक किलोमीटर आहे.
एक किलो बेळणे, बेळणा ना ज्या ठिकाणी आपण बेळण्याला असं रामगडला जायचं आहे.
हां, रामगडला जायचं.
बेळणा ठिकाणी आता आम्ही रामगडला जाणार आहे. एक किलोमीटर अंतरावरती आहे त्याचा घर आहे.
त्याचं घर आहे.
त्या हां, त्याचं नाव हर्षद जाधव आहे.
त्याचं नाव आहे हर्षद जाधव.
तर आता हर्षदला आम्ही भेटतो.
नववीमध्ये शिकतोय तो.
हां, नववीमध्ये शिकतो आहे.
हां,
प्रवीणला डिटेल माहिती आहे सगळी त्याची, कारण ते प्रवीणशी बोलणं झालं आहे आणि त्याला काल फोन करून सांगितलं की आम्ही आज येतो, कारण आम्ही गेल्यावरती जागेवरती भेटला पाहिजे म्हणून तो. तर आता आम्ही तिकडे जातो त्यांच्याकडे, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आम्ही कसा जायचा कसा नाही ते. आणि मग व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडते व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघता ते चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, चला मित्रांनो, आता आम्ही अडे पोचलो रामगडात.
ठीक आहे, ओके.
तर आता हर्षदच्या घराकडे जातो. ओके प्रवीण, कसा गाडी जाईल का तिथे?
बघूया.
हा रस्ता गेला आहे सरळ आहे ना कणकवलीला गेला. इथून तेरा किलोमीटर कणकवली आहे. आणि हा रस्ता गेला राठिवडे बेळणाला. आणि इथून सरळ एकदम स्ट्रेट गेल्यावरती आपल्याला आंगणेवाडी पण लागते, Malvan ला जायला रस्ता आहे सरळ. चालत येतं.
हर्षद काय माहित कुठं.
<laughs>
हर्षद कुठला? हर्षद,
अरे हर्षद, तुका शोधत शोधत दिलो बाबा. अरे माराडे, हे हर्षद कुठे आहे?
हर्षद कुठे आहे? हर्षद जाधव.
धावाला असा झाला की हर्षदच्या घराकडे आम्ही गेलो पण तो नव्हतो. एका शाळेत बोलवलं नाही. आज रविवारचा पण शाळा चालू ठेवल्या नाही. तर आता तेका आम्ही शाळेजवळ गेलो तेका शोधू. आता तो आम्ही तेका ब फक्त व्हिडिओमध्ये बघितलेलो.
मित्राला बोललो.
तर आता बघ दिसतं बघतो तेका शोधतो कडे. आता चाललो घराकडे. शाळा तर सुटली आहे आज, संडेच्या असून संडे असून पण शाळा सुरू ठेवली आज रविवार असून पण. बघूया आता दिसता तो. हा भावाशी त्या घराकडेच भेटू
ए कुठे हर्षद?
तोच तो जसपीस होतो काय तो?
नाही ना, तो नाही. ए कुठे आहे रे हर्षद जाधव?
पुढे. हा हा ना
हो चष्मा लावतो तो. अरे काय बस.
तुलाच ठेवतो ये बस. हा अरे जाऊया मग लवकर जाऊया ना घराकडे, पटकन व्हिडिओ होईल ना आपली.
अरे मित्र काय, आम्ही लांब लांबून आलो आहे.
तू एवढं लांबून आईला तुका भेटू का आम्ही?
बस
बस मग मगाशी आवाज द्यायचो ना तुया. <laughs>
चालू राहू दे ना.
चालू राहू.
चष्माला बी लावून वेगळंच आता दिसतो सुपरस्टार.
<laughs>
नाही, डोके दुखी झाला.
हं थांब जरा थांब,
तुझ्या घराकडे गेलो आम्ही.
सगळी राहून देता शूटिंग देवळापासून.
तर हा बघा गावाला नो हर्षदला आम्ही शाळेतूनच उचललो. त्याची आज शाळा होती, आज रविवार असून त्याला आज शाळेत बोलवलं नाही होता. तर आम्हाला शाळेत जाता जाता ते का आता घरात उचललो. आता तू चेंज कर मस्त की, मग आपण नदी किनारी बसूया आणि व्हिडिओ बनवूया. ओके चला आता तुम्हाला आता मस्त आता फ्रेश होऊ द्यायला, नंतर आपण व्हिडिओमध्ये भेटूया. हर्षद दिलो बघा चेंज करून, कपडे चेंज करून येलो बाबा. आलंच की नाही घराकडे? काय खाऊन इलस की नाही? नाही आलंच खाऊन? तुझ्यासाठी एवढं लांबून इलो आम्ही, बघ किती लांबून ओळ्यातून इलो. चल आता कुठे बसूया आपण?
नदी असते ना.
नदीवर जाऊया ना. चल.
हा.
हा मळो आहे ना तुमचं,
हम्म.
आणि तिथे ते नारळाची झाडं तिथे हे आहे नदी.
त्याच्या खाली नदी आहे.
हां तर त्याच्या खाली नदी आहे ना.
हम्म.
कुठून जाऊया आता?
तू बुडेला नशीब चांगलो आम्ही.
नशीब नशीब तू गावलंस बाबा आमका पाहिलो. काल बाबांका फोन केलेलो आम्ही येतो म्हणून. भारी आहे रे, थंडावा इकडे चांगलं तुमच्या इथे.
हम्म म्हणूनच सांगितलं तिकडे जा.
नद्या पकडे.
वा काय नदी आहे रे तुमची, एक नंबर नदी आहे, जबरदस्त आहे रे पाणी.
हम्म. हो.
आंघोळ करता
आंघोळ करतात नाही तुम्ही तुम्ही आपण?
हो येते.
बरं ना आमच्याकडे
बरं आहे रे नाहूक जागा. हा एक नंबर मस्त जागा.
हो हे काय वांगी काय रे,
हम्म.
मस्त रे.
कडे बघ, हे बघा तिथून पण आवाज देतोय कोकिळा.
युट्यूबर येतात.
हा हा ते कर. हा
दे तू दे इथून, तू दे इथून. आता तिथून पण देता आवाज बघा. हा हे बघ, हे पण देता आवाज. अरे वा <laughs> फिलिंग आहे बघ.
काय बघ फिलिंग आहे बघ.
हे अडीचून आवाज दिले तर तडसून तेव्हा कोकिळा आवाज देता
एकदा एकदा कर, नुसतं पटकन कर आणि थांब.
परत.
आता आता देतो बरोबर. हे आपलं शेगल्याची पानं काढता. तर मित्रांनो माझ्यासोबत आता हर्षद जाधव, आता हा बालकलाकार आपल्या कोकणातला, म्हणजे बोलतात ना कोकणामध्ये तसे टॅलेंट खूप मुलं भरपूर आहेत, त्यातला हा आमचा छोटा बालकलाकार नववीमध्ये हा हा पक्ष्यांची म्हणजे पूर्ण प्राण्यांचे आवाज काढतो.
जाधव. नववीमध्ये.
आता त्याच्या तोंडातून आपण ऐकूया की कुठच्या कुठच्या प्राण्यांचे आवाज काढतो हा ते. मित्र सांग आता तू बाबा.
आधी नावच सांग.
पहिले पक्षी पक्ष्यांचा को कोकिळा, पोपट, घार, कोंबडा, परत पारवा पक्षी, नंतर मग प्राण्यांचे कुत्रा, परत कुत्र्याचे छोटे पिल्लू, मा मांजर, मांजराचे भांडण, परत कुत्र्यावरती धोंड मारला तो, अजून ॲम्ब्युलन्सचा आवाज आणि लहान मुलाचा आवाज इत्यादी असे येतात.
हो, अरे वा, बघा एवढे सगळे तो आवाज काढतो आणि तो आता आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवणार पण आवाज काढून तो. तर तू आता कितवीला आहेस?
नववी.
आता नववीला आहे आणि ज्या शाळा होती याला शाळेतून घेऊन आलो मी. हा नशीब सुटलेला होता शाळेतून, तेव्हा याला बाईकवर बसून पटकन घेऊन आलो, तर तो चेंज करून आलाय तू. आता मला एवढा सांग की तू म्हणजे कशी तुला आवड झाली, म्हणजे अचानक तुझ्या तोंडातून आवाज कसे निघायला लागले?
लॉकडाऊनपासून वेळ लॉकडाऊन झालेला आणि मग त्याच्यानंतर मग ती कंटाळा, घरी खूप कंटाळा यायचा म्हणून मग इथे जंगलात वगैरे आणि फिरायला गेलो तर आवाज यायचे वेगवेगळ्या पक्ष्यांचे, प्राण्यांचे.
हो,
तर म्हणलं आम्ही पण ट्राय करून बघूया एकदा. मग असं ट्राय करून करून मग थोडं थोडं यायला लागलं.
यायला लागला. ठीक आहे, मग आता जास्त वेळ नाही घालवत, याच्याकडून आपण आवाजाची कला ऐकूया, याच्या आतमधली येते अंगात आहे ती कला, हे आपण ऐकूया. ओके, मी सुरुवात करतो. हर्षद, तर पहिला कुठचा आवाज काढून दाखवतोयस?
पहिला कोकिळेचा.
ओके. अरे वा यार, मस्त रे.
मस्त.
<laughs> आता ते कुत्र्याला मारतात बघ,
Good good.
हां.
पिल्लू म्हणजे कुत्र्याला दगड मारतात, त्याचा आवाज काढून दाखव. <laughs> सॉलिड यार. <laughs> आता याचा लहान मुलाचा दाखव.
लहान मुलं रडत.
काय कला आहे यार ह्याच्या आतमध्ये. <laughs> आता
पोपटाचा.
हां,
पोपट्याचा पोपट्याचा आवाज आता. अरे यार शाबाश शाबाश.
सुंदर.
आता ह्याचा मा दाखव ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्सचा.
आणि
अरे खरोखर असं वाटतं की खरोखर बाजूने गेले रे ॲम्ब्युलन्स. अजून कुठचा आता दाखवतोस?
कुत्र्याला दगड.
झाला ना तो.
ह्याचा पारवा पक्षी.
हा, पारवा पक्षी.
आता कोंबड्याचा.
मांजर.
हा, आता कोणाचा?
मांजर.
मांजर, मांजर. आता मांजरचा. <laughs> तुला एवढी लॉकडाऊन पासूनच सवय झाली, म्हणजे काय शाळा वेळा बंद होते तेव्हापासून ते प्रॅक्टिस झाली तुला सगळ्यांचे आवाज काढून.
हे दगड मारतात तो मांजरावर.
आता हा मांजराचे भांडण, मांजराचे
मांजराचे भांडण. मांजर.
हा मा
भांडण बघूया आपण. ऐकला सेम रे. <laughs> एक नंबर, एक नंबर. आता कुठचा?
आता
घार.
कुत कुत्रा भुंकतात त्या
घार. हा कुत्रा.
हा कुत्रा, कुत्रा भुकता म्हणजे आपण माणसांना दिसलं होतं अंगावरती येतं कुत्रा भुकायला, तसा आवाज काढ. हो, एक नंबर, मस्त.
कुत्र्यांचं भांडण.
कुत्र्याचं भांडण.
कुत्र्यांचं भांडण म्हणजे ते असं लहान
हां, कोकाटतात ती छोट्या म्हणजे ते बारकी.
हा हा
लहान मुलगा बोंबाटतं त्याचा आवाज,
हा हा
हां.
त्याच्या त्याला मारलं.
हा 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 म्हणजे धोंडो मारलात कुत्र्यांका आता. आता अजून पक्ष्यांचा कुठचा येतो?
घार.
अजून घार.
घार, घार. काय यार सॉलिडच रे, एक काय आतमध्ये कला आहे रे ह्याच्या.
कोकिळाचे पुन्हा सांग एकदा.
कोकिळाचा एकदा पुन्हा काढ. हा तिथे आजूबाजू कोकिळा असती तर एका पण रिप्लाय दिले असणार त्यांना, पण आवाज दिला नसता. अजून कुठचं?
अजून गाढव.
हा गाढव, गाढव सेम रे.
चिमणी.
त्यांना पंधरा दहा पंधरा तरी आवाज काढून दाखवले.
आता एकदा एकदा रिपीट कर सर्व.
हो दाखव परत एकदा आवाज दाखव.
नॉनस्टॉप करून टाका. वो
पहिला आवाज आहे कोकिळेचा, पक्ष्यांपासून स्टार्ट करतो.
हां.
हा
कोकिळा.
हां.
दुसरा आवाज आहे पोपट.
हं.
एक नंबर आहे.
दुसरा आहे पारवा पक्षी. दुसरा घार. त्याच्यानंतर कोंबडा.
हम्म.
त्याच्यानंतर कोंबड्याचं जे लहान पिल्लू असतं त्याचा आवाज.
छोटी.
हम्म.
त्याच्यानंतर आता प्राण्यांचे आवाज.
कुत्रो.
त्याच्यानंतर लहान कुत्र्याचा आवाज, त्याचा पिल्लू. त्याच्यानंतर मोठ्या कुत्र्यावरती जेव्हा धोंडा मारतो तर त्याचा आवाज. त्याच्यानंतर लहान कुत्र्याचे जे लहान पिल्लू असतं त्याच्यावरती धोंडा मारतो तो आवाज.
हम्म.
त्याच्यानंतर लहान मुलाचा आवाज.
हम्म. <laughs>
त्याच्यानंतर मांजराचा आवाज. त्याच्यानंतर मांजराचे लहान पिल्लू त्याचा आवाज.
हो.
त्याच्यानंतर मांजरांचे भांडण.
हम्म. <laughs> एक नंबर, एक नंबर. झाले ना? अरे बस झाले. तर मी काय बोल, चालू ठेव, चालू आहे. तर ह्या अक्षर हर्षदला जाधवला आतापर्यंत भरपूर सारे यूट्यूबर येऊन भेटून गेले आहेत आणि मलाही हा लाभ भेटला की मला पर्सनली याला येऊन भेटलो, हा व्हिडिओमध्ये याला मी माझ्या दाखवू शकलो. कारण की असे आपल्या कोकणामध्ये ते कलाकार आहेत ना, हे कमी असतात, पण दशावतार नाटक बघा आणि हे कलाकार खूप अभिमान आहे आमच्या कोकणातला.
दुर्गम भागात. हे गाव दुर्गम आहे.
हां, हे गाव दुर्गम.
हां.
आता तुझ्या गावाचं नाव सांग तुझं आधी. तू रामगड, रामगडमधला आहे आणि हा दुर्गम एरिया आहे हा इकडचा त्याचा.
रामगड.
तर हा इकडे हा बाल कलाकार ह्या इकडच्या गावचा आहे.
हां, खेडेगाव.
बरं आहे, अभिमान आहे की आमच्या कोकणामध्ये असे लहान लहान मुलं असे कलाकार आता तयार होत आहेत एक एक चांगले. तर खूप चा चांगला यांनी मला स सपोर्ट केला व्हिडिओमध्ये, दा व्हिडिओ दाखवण्यामध्ये. आणि मला याच्या पुढच्या लाईफसाठी याला मी खूप शुभेच्छा देतो, कारण हा पुढे अजून खूप असे आवाज काढून ना खूप मोठा होऊ शकतो. तर ही व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा सगळीकडे, कारण जास्त प्रधान प्राधान्य मिळेल आपल्या बाल कलाकाराला. तर मित्रा तुला खूप खूप धन्यवाद माझ्याकडून. तुला मी आता जाता जाता बक्षीस पण देणार माझ्यातर्फे तुला मी. तर बरं वाटलं. तर व्हिडिओसाठी एक लाईक, याच्यासाठी हर्षासाठी एक लाईक झालाच पाहिजे. हं, आणि प्रवीणसाठी, प्रवीण माझ्यासोबत आला इथे घेऊन, मला इथे घेऊन आला. आम्ही दोघं जण आमच्या ओळ्यातून आलो. तर ओके, तर आता मी आता व्हिडिओ इथेच थांबवतो, कारण त्याला पण आता शाळेतून आला, जेवायचं असेल, आराम करायचा असेल, तर त्याला पण आता सोडतो मी इथून, त्याला घरी पोचवतो त्याच्या. आणि व्हिडिओ इथे थांबवतो. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा ना, व्हिडिओ नक्की लाईक करा. आणि चॅनलला पहिल्यांदा बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे माझे असे छान छान तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा हर्षदसाठी, हां हर्षद जाधवसाठी. चला बाय बाय, टेक केअर. चला हे घेऊ आजी,
अगं, एक घे.
दोन घेते एकच्या जागी.
अरे घे घे घे, खाऊन घे.
हो
हे यांचं.
चला आजी, मस्त वाटलं, पण मस्त व्हिडिओ झाली यांची बरोबर काढला आम्ही.
हा हा, जाऊ दे जाऊ.
तुमचं नातू भारी आहे, पण भारी आहे, ओळख पण त्याच्यात भरपूर झाली आहे.
नातू आमचं भारी आहे. ओवळी ओवळी तू.
हम्म.
आम्ही ओळख
आम्ही इथे बसलेली असतो दरवाज्यात, पण जाता येता दोघी भावंडा हाक मारणार आई म्हणून.
हां आई म्हणून चांगलो ज पोरगो चांगलो चांगलो चांगलो.
माझं पोरग चांगलं.
हां आजी येते, आम्ही ओळ्यात जाऊचा.
हा हा हा.
चल.
येतोय.
<laughs>